नमस्कार, मी Rahul Kulkarni. अनेक प्रेक्षकांनी असं म्हटलं होतं मला की जेफ्री एप्स्टीनच्या फाईलबद्दल तुम्ही बोला. फॉर्च्युनेटली जेव्हा जेफ्री एप्स्टीन संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मोठे दावे केले होते, त्यांचं असं मत होतं की जेफ्री एप्स्टीनमुळं ह्या देशातलं सरकारसुद्धा बदललं जाऊ शकतं, आपल्या देशातलं, भारतातलं. संदर्भ होता तो केंद्रीय मंत्र्यांच्या संदर्भातला, संदर्भ होता तो आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातला. आणि मी जशी त्यांची मुलाखत केली त्यानंतर देशातच खूप मोठं वादंग उठलं, कारण त्या मुलाखतीत त्यांनी पहिल्यांदा असा दावा केला की जेफ्री एप्स्टीनच्या फाईल संदर्भामध्ये बरेच खळबळजनक दावे जेव्हा तिथल्या विहित कायद्याप्रमाणे त्या सगळ्या फाईल्स ओपन झाल्यानंतर होतील. ते पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या मीट the press कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यात होते तेव्हा ती केलेली मुलाखत. आणि त्याचबरोबर मी काय केलं होतं तर न्यूयॉर्क टाइम्स आणि अमेरिकेतली जी वर्तमानपत्रं आहेत त्या सगळ्यांचं सबस्क्रिप्शन घेऊन ठेवलं की मला खरंच क्युरियासिटी होती की जेफ्री एप्स्टीनच्या ह्या फाईलमध्ये नेमका काय उल्लेख आहे. आणि मग त्याचा सगळा संदर्भ शोधत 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 मुळात हा जेफ्री एप्स्टीन कोण, इथून त्या शोधाला सुरुवात झाली. हा साधा शिक्षक आहे जेफ्री एप्स्टीन आणि एका उद्योजकाबरोबर, कारण मला जेवढं आठवतं मागं मी ज्याचा जेवढा अभ्यास केला त्याप्रमाणे एका उद्योजकाबरोबर त्याची ओळख झाल्यानंतर हा एक मोठा फायनान्सर बनला अमेरिकेतला. आणि तो इतका इन्फ्लुएन्सर बनला, त्याचं मुख्य कारण जगात जो सनातनच व्यापार आहे असं आपण म्हणतो तो मानवी तस्करीचा, तर तो अल्पवयीन मुलींना ह्या आपल्या अत्यंत इन्फ्लुएन्शियल असलेल्या ग्राहकांना पुरवू लागला. पुरवू लागला याचा संदर्भ तुम्हाला लक्षात आला असेल. बरं, आता जी नावं ह्या जेफ्री एप्स्टीनच्या फाईलमध्ये आली आहेत ती नावं बघितली तर आपल्याला अचंबित व्हायला लागतं की ज्यांना दीर्घकाळ आपण, आता मीरा नायरचा संदर्भ आहे, तर मीरा नायरचा संदर्भ आला तो आता त्यांचा चिरंजीव ममदानी हे न्यूयॉर्कचे मेयर आहेत, तर त्यांच्या संदर्भामध्ये एका चित्रपटाच्या सेलिब्रेशन म्हणजे यशानंतरच्या सेलिब्रेशनचा संदर्भ आहे. तसंच पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचाही संदर्भ आहे, पण तो काय आहे मी तुम्हाला सांगेन.
आणि सगळ्यात धक्कादायक बाब अशी की ह्या जेफ्री एप्स्टीनच्या संदर्भात असलेल्या फाईल्समधून पुण्याचा जो काही लाजिरवाणा उल्लेख झाला आहे त्याच्यानंतर आपण चिडायचं, आत्मपरीक्षण करायचं, आपल्यालाच आपली लाज वाटू द्यायची का, अरे हा एक असा मूर्ख मनुष्य आहे की जो लैंगिक गुन्ह्यामध्ये दोषी ठरला आहे, तर त्याच्या फाईल्सकडं किती लक्ष द्यायचं, त्यांनी जी वक्तव्य केली त्याच्याकडं किती बघायचं, असा सगळा मुद्दा आहे. तर जेफ्री एप्स्टीनच्या फाईल संदर्भातले तुम्हाला माहिती असलेले काही संदर्भ, कारण वाचतो आपण, पण अशा अनेक गुपित बाबी मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या बाबी ह्या जेफ्री एप्स्टीनसारखा एक शिक्षक जो नंतर फिनान्सर झाला आणि नंतर एक असा गुन्हेगार झाला की ज्याच्या मृत्यूचं गूढ आज तागायत उलगडलेलं नाही. तुम्ही कल्पना करा की अमेरिकेचा सेंट्रल जेल आहे, ठीक आहे. आधी तो शिक्षा भोगून त्याला शिक्षा लागली आहे, नंतर ती शिक्षा भोगून तो बाहेर पडल्यानंतर पुन्हा गदारोळ झाला, पुन्हा तो जेलमध्ये गेला. त्या जेलच्या बराकीमध्ये सगळीकडं कॅमेरे लागलेले आहेत, सगळ्या बाजूला कॅमेऱ्यातनं त्याच्या प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवलं जातं. मी सांगणारच आहे की पुण्याचा नेमका काय उल्लेख आला आहे, आपल्या देशाचा पंतप्रधानाचा काय उल्लेख आहे आणि STD, sexually transmitted disease, ती Bill Gates यांना कशी झाली होती. तेच ते Bill Gates जे अब्जाधीश आहेत, मिलिंडा आणि Bill Gates फाउंडेशनचे अनेक उपक्रम या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पण चालतात. आणि म्हणून ज्या वेळेला एखादी CSR सारखी ॲक्टिव्हिटी होते त्यावेळेला आपण त्यांच्याबद्दल कृतार्थ असतोच, पण त्या व्यक्तीचं हे दुसरं रूप आपल्याला जेव्हा लक्षात येतं तेव्हा आपण म्हणतो की अरे ये क्या बात है. सो हा जो जेफ्री एप्स्टीन आहे तो जेलमध्ये आहे, प्रचंड सेक्युरिटी आहे त्याच्या आजूबाजूला, 24 तास त्याच्या प्रत्येक गोष्टीवर निगराणी केली जाते, कारण हा असा गुन्हेगार आहे की जो ज्याची नावं इतक्या मोठ्या सेलिब्रिटी मायकल जॅक्सन बरोबर आधीच्या याच्यामध्ये जोडली गेलीत, आत्ताचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत अमेरिकेचे मिस्टर ट्रम्प यांच्याबरोबर जोडले गेले. आणि अशा ह्या जेफ्री एप्स्टीनच्या त्या बराकीतले कॅमेरे 2 मिनिटासाठी बंद होतात, केवळ 2 मिनिटासाठी. सेक्युरिटी गार्ड झोपलेले असतात आणि तेवढ्या 2 मिनिटाच्या काळात हा जेफ्री एप्स्टीन आत्महत्या करतो. इम्पॉसिबल. आणि त्यामुळं अमेरिकेत आजही अशी धारणा आहे की जेफ्री एप्स्टीननी आत्महत्या केलेली नाही, he was killed by some assassination. कारण 2 मिनिटात एखाद्याचा जीव घेण्या इतका तो तरबेज असला पाहिजे, तो ब्लॅक कॅट कमांडोसारखा असला पाहिजे, मोसादसारख्या एखाद्या एजन्सीचा तो एजंट असला पाहिजे, what ever. पण त्या जेफ्री एप्स्टीनच्या ह्या फाईलनी आता जी खळबळ उडाली आहे ती मी एका टप्प्याटप्प्याने तुम्हाला सांगेन. आणि पुण्याचा जो लाजिरवाणा उल्लेख केला आहे आणि Bill Gates संदर्भात आला आहे तोही तुम्ही ऐकून घ्या, समजून घ्या आणि मग तुमच्या लक्षात येईल की हे सगळंच प्रकरण भयंकर आहे. पुन्हा एकदा सांगतो, जेफ्री एप्स्टीन हा एक अमेरिकन वित्तीय फायनान्सर आणि दोषी ठरलेला लैंगिक गुन्हेगार आहे. त्याचा जन्म 1953मध्ये झाला. 2019मध्ये त्याचा तुरुंगात मृत्यू झाला, ज्याची कहाणी मी आत्ता तुम्हाला सांगितली. एप्स्टीनवर अल्पवयीन मुलींना लैंगिक शोषणासाठी ट्रॅफिकिंग म्हणजेच व्यापार केल्याचा आरोप आहे आणि तो सिद्ध पण झाला आहे. त्यानं श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांच्या नेटवर्कचा फायदा घेतला, ज्यात राजकारणी, व्यावसायिक आणि सेलिब्रिटी यांचा समावेश आहे. त्याच्या या गुन्ह्यामुळं अमेरिकेत मोठा गदारोळ उठला आणि गेल्या 4 दिवसातलेच फक्त तपशील मी सांगणार आहे. तुमच्या लक्षात येईल की हा जेफ्री एप्स्टीन हा किती इन्फ्लुएन्शियल होता आणि जगातलं अर्थकारण चालतं कसं. अनेक मोठ्या नावांची चौकशी झाली. एप्स्टीनच्या फाईलमध्ये हजारो पानांचे दस्तावेज आहेत, ईमेल्स आहेत, फोटो आणि व्हिडिओज आहेत, जे त्याच्या गुन्ह्याच्या तपासाशी संबंधित आहेत. गेल्या 4 दिवसात म्हणजे 31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी या दरम्यानच घडलेले घटनाक्रम बघितले की आपल्याला लक्षात येतं की हे किती मोठं रहस्य आहे, जे आज नाही तर इथून पुढे सुद्धा त्या रहस्यावरचे पडदे हे उलगडत जातील आणि अनेक नवनवीन तपशील येतील. अमेरिकेच्या न्याय विभागानं, DOJ ज्याला म्हणतात, 30 जानेवारी 2026ला एप्स्टीनशी संबंधित 30 लाखापेक्षा अधिकच्या जास्त पानाचे दस्तावेज आहेत, ज्याच्यामध्ये 1,80,000 फोटो आणि 2000 व्हिडिओज रिलीज केलेत, 2000. हे काँग्रेसनं नोव्हेंबर 2025मध्ये जो कायदा पारित केला होता, मंजूर केला होता, ज्यात सर्व एप्स्टीन फाईल जाहीर करण्याची मागणी होती आणि ज्याचा संदर्भ आपल्या राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांनी दिला होता. ते म्हणाले की जसा नोव्हेंबर डिसेंबर अखेर ह्या फाईलचा तपशील येईल तसा भारतामध्ये खूप गदारोळ होईल. It's not happen yet. पण ते का नाही झालं तेही मी सांगतो तुम्हाला. डिसेंबर 2025च्या डेडलाईनला उशीर झाला, पण शेवटी 30 जानेवारीला हे सगळे दस्त जाहीर केले गेले आणि गेल्या 4 दिवसातल्या घडामोडी बघा, मग आपल्या लक्षात येतं की पुण्याचा हा जो लाजिरवाणा उल्लेख आला आहे, ज्याची चर्चा आत्ता सुरू आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींचा संदर्भ कुठे आला आहे. 31 जानेवारी 2026ला फाईल जाहीर झाल्यानंतर लगेचच मीडिया आणि सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली. मिस्टर ट्रम्प यांचा उल्लेख एकदा नाही, दोनदा नाही, हजारो वेळेला आला. आणि मी नेहमी म्हणतो, आपल्याला आपले राज्यकर्ते, राजकारणी हे नैतिकदृष्ट्या आयडियल असायला लागतात. प्रभू रामचंद्रासारखाच व्यक्ती ह्या राज्यात, ह्या देशात आदर्श मानला जातो. ही आपली मानसिकता आहे, तीच अमेरिकेची मानसिकता आहे. आणि जेव्हा ट्रम्पसारखा भ्रष्ट व्यक्ती, जो नैतिकदृष्ट्या इतका भ्रष्ट आहे, त्याचे इतक्या वेळेला उल्लेख आले, तर ते काही इतक्या रंगील्या व्यक्तीबरोबर त्यांचा उल्लेख आहे म्हणजे ते काही सहज सोपं थोडंच आहे. नवीन फोटो आणि ईमेल जाहीर झाले, ज्यात Bill Clinton, Elon Musk, Bill Gates यांच्यासारख्या व्यक्तींचे उल्लेख आहेत. CNN आणि द गार्डियनसारख्या माध्यमांनी ह्या सगळ्या संदर्भातले तपशील हळूहळू हळूहळू डिस्क्लोज करायला सुरुवात केली, ज्याच्यात पुण्यासंदर्भातला लाजिरवाणा उल्लेख आहे, जो मी तुम्हाला सांगेन. 1 फेब्रुवारी 2026ला फाईल्समध्ये पीडितांच्या नावाचं जे रेडिएशन झालं होतं ते चुकीचं आहे लक्षात आलं. मग पीडिताच्या वकिलांनी न्यायालयात याचिका दाखल केली, ज्यात हजारो चुकीच्या रिडॅक्शनचा उल्लेख होता. रॉयटर्सने नवीन फोटो जाहीर केले, ज्यात गेसलेन मॅक्सवेल आणि डेव्हिड कॉफरफिल्डसारखे लोक दिसत आहेत. आणि मग चर्चा सुरू झाली ती आपल्या देशाच्या पंतप्रधानासंदर्भातल्या एका मेलची. केवळ एकच मेल आहे, ज्या मेलमध्ये काय आहे हे तपशील लक्षात आले की आपल्या लक्षात येतं की हे प्रकरण गांभीर्याने घ्यायचं की नाही घ्यायचं. 2 फेब्रुवारीला NPR आणि द गार्डियननं फाईलचे मुख्य टेकावेज, त्यातला जो सारांश आहे तो जाहीर केला तिथल्या माध्यमांनी, ज्यात प्रभावशाली लोकांचं नेटवर्क आणि एप्स्टीनच्या सहकार्याबाबतची चर्चा आहे. हे मी तिथले वाचले, त्याचे सगळे सारांश लिहून घेतले, तेवढंच साध्या सोप्या मराठीत नीट अभ्यास करून मी तुम्हाला सांगतोय. भारत सरकारनं जो संदर्भ होता आपल्या देशाच्या पंतप्रधानांचा उल्लेख असलेला, त्याला असं म्हटलं की दोषी गुन्हेगारांचे हे कचरा विचार आहेत, कचरा, कारण तो दोषी आहे ठरला ह्याबद्दल काही संदर्भच नाही आहे, म्हणजे आहेच तो. आणि पुण्याबाबतचे जे ईमेल चर्चेत आले, ज्यात बिल गेट्सच्या माजी सल्लागारानं ह्या शहराला अत्यंत घाणेरडं शहर असं म्हटलंय, पुणे शहराला. ते संदर्भ मी पूर्ण एक्झॅक्टली मेल काय पुणे संदर्भातला आणि पंतप्रधानासंदर्भातला तेही सांगेन तुम्हाला. एक्सवरती ट्रम्पच्या दाव्याबाबत, की ज्याच्यात ट्रम्प इतक्या सगळ्या संदर्भात त्याच्या मेल्समध्ये दिसतात, ड्राफ्टमध्ये दिसतात, सेंटमध्ये दिसतात, इनबॉक्समध्ये दिसतात, तर ते त्यांना निर्दोषत्व देऊन टाकलं. आणि एलॉन मस्क आणि अलीकडच्या काळामध्ये ट्रम्प यांचा पुन्हा जो नवा सौहार्द सुरू झाला आहे तोही विचारात घ्या. 3 फेब्रुवारी 2026ला फाईल्सचं विश्लेषण सुरू राहिलं. NPRचे 4 मुख्य भाग सांगितले जातात. एक, प्रभावशाली लोक; दुसरं, चुकीचं रिडॅक्शन म्हणजे ज्यांचे चेहरे वगैरे हे केले गेले होते, नवीन आरोप आणि पीडितांच्या गोपनीयतेचा मुद्दा. एक्सवरती मग नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातल्या मेलचा संदर्भ सुरू झाला आणि मग जगभरामध्ये पण ह्या फाईल्सवरती चर्चा सुरू आहे. आता मी एक्झॅक्टली सांगतो की श्री नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातला मेल काय. एप्स्टीन फाईल्समध्ये मोदींचा उल्लेख एका ईमेलमध्ये, ज्यात एप्स्टीननं 2017मध्ये नरेंद्र मोदी यांच्या इस्रायल दौऱ्याबाबत त्यांना मी ॲडवाईस केलं असं म्हटलं आहे. हा मेल अनिल अंबानी जे रिलायन्स ग्रुपचे चेअरमन आहेत आणि एप्स्टीन यांच्यातला आहे. एप्स्टीननं लिहिलं आहे, भारतीय पंतप्रधान मोदींनी माझा सल्ला घेतला आणि अमेरिकन राष्ट्रपतीच्या फायद्यासाठी इस्रायलमध्ये ते गेले वगैरे. याच्यावरती भारत सरकारनं अधिकृतपणे असं म्हटलं की हा लैंगिक गुन्ह्यामध्ये दोषी असलेला गुन्हेगार आहे, त्याचं हे जे काही म्हणणं आहे ते कचरा विचार आहेत. आणि त्याच्यामध्ये ह्या मेलमध्ये जो काही मेल कम्युनिकेशन आहे ते एप्स्टीन आणि अंबानी यांच्यातलं आहे. तिथे पंतप्रधानाचा किंवा त्यांच्या संदर्भातला थेट भारत सरकारचा अधिकृत असा कोणताही दस्त नाही आहे. म्हणून मी म्हटलं की जसे जसे मी याचे तपशील सांगेन तसे तसे तुम्हाला अनेक संदर्भ नव्याने कळायला लागतील आणि पुण्याचा जो एक्झॅक्टली उल्लेख केला आहे लाजिरवाणा, तो पण मी तुम्हाला सांगतो.
आता याच्यात दिसतंय की इस्रायलमध्ये किंवा इस्रायलमध्ये भारतीय पंतप्रधान गेले, त्याच्यात अमेरिकेचं हित होतं वगैरे असं त्यांनी सांगितलं. आणि मग भारत सरकारनं हे दोषी गुन्हेगारांचे कचरा विचार म्हणून नाकारले आणि असं म्हटलं की मोदी आणि एप्स्टीन यांच्यात कोणताही संबंध नाही आहे आणि मग हा संदर्भ संपला. आता पुण्याचा उल्लेख काय आला? फाईल्समध्ये पुण्याचा उल्लेख 2012च्या एका ईमेलमध्ये, ज्यात बिल गेट्सचे माजी सल्लागार बोरिस निकोलननं एप्स्टीनला लिहिलं आहे, पुणे खूप घाणेरडं शहर आहे, मी 2 दिवस हॉटेलबाहेर पडलो नाही आहे, मला हे ठिकाण आवडत नाही. निकोलिन भारतात फ्लाईट डिले झाल्यामुळं त्रस्त होता आणि तो पुण्यात राहिला होता. त्यानं दिल्ली आणि पुण्याला असं म्हटलं की हे यांच्या सेंटरमध्ये काहीच नाही आहे, थोडक्यात हे सगळी शहरं अत्यंत घाणेरडी आहेत. एप्स्टीननं पण भारताला काय म्हटलं आहे, गरम, हॉट, दुर्गंधी आणि घाणेरडा लोकांचा देश. ह्या एप्स्टीनला त्याच्या ह्या भारताबद्दलच्या ह्या उल्लेखाबद्दल मला नेहमी असं वाटतं की पाश्चात्य राष्ट्रातील लोक, आता मध्यंतरी ट्रम्प यांच्या एका सल्लागारानं भारतीय जातीव्यवस्थेच्या संदर्भामध्ये अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं. त्या व्यक्तीला या भारतातले संदर्भ, भारतामधल्या व्यवस्था याच्याबद्दलची माहिती कळायला 100 नाही 1000 वर्ष लागतील, तरी हे अशा घाणेरड्या पद्धतीनं हे कमेंट्स करत राहतात. कारण आपली शहरं, आपले लोक हे कसे अतिउच्चतम आहेत असा दाखवायचा हा भाग असतो. फक्त ह्या एप्स्टीन फाईलवरून तुम्ही एवढंच लक्षात घ्या की तिथल्या समाजव्यवस्थेमध्ये असे पण लोक आहेत जे राष्ट्राध्यक्ष अल्पवयीन मुलीचा उपभोग घेण्याच्या आरोपामुळे चर्चेत आहेत. असे पण तिथे उद्योगपती आहेत की ज्यांनी, म्हणजे आता जेव्हा बिल गेट्सचे सगळे संदर्भ मी तुम्हाला सांगेन तर तुमच्या लक्षात येईल की बिल गेट्सचं हे जे काही वर्तन आहे, ज्याला सेक्शुअल ट्रान्समिटिव्ह डिसीज आपण STD, तो मराठी पण संदर्भ सांगतो, त्या बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की हे काय चाललं आहे आणि असे लोक भारताबद्दल कमेंट्स करतात. एनिवेज, एप्स्टीननी भारताला म्हटलं गरम, दुर्गंधी आणि घाणेरडा देश, हे त्याचं वैयक्तिक मत आहे, एप्स्टीनच्या गुन्हेगाराशी संबंधित नाही आहे, पण त्याच्यावरती खूप चर्चा सुरू आहे, मीम्स आणि ते म्हणतात. आता ह्याच्यामुळं अमेरिकेत काय झालं आहे? ह्या फाईल जाहीर झाल्यानंतर अमेरिकेत राजकीय आणि सामाजिक गदारोळ सुरू आहे. मुख्य मुद्दे आहेत, एक राजकीय प्रभाव, ट्रम्प यांचा उल्लेख हजारो वेळा आला आहे, ज्यात लैंगिक शोषणाचे आरोप आहेत ज्यांना ट्रम्प नाकारतात. क्लिंटन, मस्क, गेट्स यांचाही उल्लेख आहे, पण नवीन गुन्हे नाही आहेत. ट्रम्प म्हणालेत की फाईल्सने त्यांना निर्दोष ठरवलं आहे, पण मीडिया म्हणते की नाही. फाईल्समध्ये म्हटलं आहे की ट्रम्प दोषी आहेत, दोषी नाही आहेत असं ट्रम्पचं म्हणणं आहे, त्यामुळे ते म्हणतात मी निर्दोष आहे, पण मीडिया तिथली म्हणते नाही. पीडितांच्या गोपनीयतेचा मुद्दा तिथे चर्चेत आला आहे, जे मी सांगितलं. सामाजिक प्रभाव, हे फाईल्स एप्स्टीनच्या प्रभावशाली नेटवर्कचे पुरावे आहेत, ज्यात व्यावसायिक आणि राजकारणी दिसत आहेत. अमेरिकेमध्ये एप्स्टीन फाईल्स ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि काँग्रेसमध्ये याबाबत चौकशीची मागणी आहे. हे ट्रम्पच्या प्रशासनाशी जोडले गेले, ज्यात उशीर झाल्याबद्दलचा वाद आहे.
आता हे सर्व दस्तावेज जाहीर झाल्यानं जुने वाद नव्याने सुरू झालेत, पण नवीन अटक किंवा गुन्हे नाही आहेत. हे अमेरिकन न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेचं उदाहरण आहे आणि पीडितांचा न्यायासाठी संघर्ष सुरू आहे. आता बिल गेट्स आणि पुन्हा पुण्याचा संदर्भ मी तुम्हाला सांगतो. एप्स्टीन फाईलमध्ये जे अमेरिकन न्याय विभागानं 30 जानेवारीला जाहीर केले, त्यात बिल गेट्सबाबत काही धक्कादायक उल्लेख आहेत. हे प्रकरण मुख्यत्वे 2013च्या ईमेल्सवरती आधारित आहे, ज्यात एप्स्टीननं स्वतःला लिहिलेल्या ड्राफ्ट ईमेलमध्ये म्हटलं आहे की या ईमेल्समध्ये असा दावा आहे, तो ड्राफ्ट मेल आहे, बिल गेट्सला सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज, ज्याला STD म्हणतो किंवा STI, sexually transmitted infection, हे झालं आहे जे एका रशियन मुलीकडनं झालं आहे आणि त्यासाठी ते एप्स्टीनकडून मदत मागत आहेत. हे दावे एप्स्टीनच्या स्वतःच्या नोट्स आणि ईमेल्समधून आलेत, पण ते सिद्ध झालेले नाहीत आणि बिल गेट्सनं त्यांना पूर्णपणे नाकारलेलं आहे. आता ह्या प्रकरणाची पार्श्वभूमी लक्षात आली की तुम्हीच ठरवा की कोण खरं बोलतंय, कारण शेवटी प्रत्येकाला स्वतःचं काहीतरी मत असतं. एप्स्टीन आणि बिल गेट्सचा संबंध कुठं आहे बघा. बिल गेट्स जे मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक, अब्जाधीश आहेत ते माहितीच आहे आणि जेफ्री एप्स्टीन यांच्या 2010च्या दशकात व्यावसायिक आणि सामाजिक संबंध सोशलाईट झाले, ते संबंध झाले. गेट्सने एप्स्टीनला मी भेटलो होतो मुख्यतः फिलांथ्रॉपी, दानधर्म आणि विज्ञानाशी संबंधित चर्चेसाठी असं म्हटलं आहे. पण एप्स्टीनच्या लैंगिक गुन्ह्याच्या आरोपामुळे हे संबंध वादग्रस्त झालेत. 2011मध्ये बिल आणि मेलिंडा गेट्सच्या घटस्फोटातही एप्स्टीनच्या संबंधाचा उल्लेख आहे. त्यामुळं here is a very clear cut line, no one can deny it. कारण आता एप्स्टीन तर जिवंत नाही आहे, बिल गेट्स तर डिनाय नाही करू शकत, कारण त्यांचा आणि मेलिंडा गेट्सचा जो घटस्फोट झाला त्याच्यात याचा संबंध आहे. फाईल्समध्ये 18 जुलै 2013च्या बिल नावाच्या ईमेल ड्राफ्टमध्ये हे उल्लेख आहेत. हे ईमेल एप्स्टीनने स्वतःला लिहिले होते, कदाचित गेट्सला पाठवण्यासाठी ड्राफ्ट होते, पण ते पाठवले गेले नाहीत. आणि येताना STD कसा झाला? एप्स्टीनने लिहिले की बिल गेट्सला रशियन गर्ल्स सोबत सेक्स केल्यामुळं STI झाला. या मुली एप्स्टीनच्या नेटवर्कशी संबंधित असल्याचा दावा आहे. त्यांनी मग गेट्सने एप्स्टीनकडून अँटीबायोटिक STDच्या उपचारासाठी औषधं मागितली, ते जे त्याच्या तात्कालीन पत्नी मेलिंडा फ्रेंच गेट्सला गुपचूप घ्यायची होती. त्यांना माहिती न होऊ देता, ते मेलिंडाला कळू न देता औषधं घ्यायची होती. आणि ईमेल डिलीट करण्याची मागणी. एप्स्टीननं ईमेलमध्ये तक्रार केली की गेट्सने STDबद्दलची ईमेल डिलीट करण्याची विनंती केली होती. त्यात गेट्सच्या गुप्तांगाचा वर्णनाचा सुद्धा उल्लेख आहे. एप्स्टीनने लिहिले, "To add insult to the injury, you then implore me to please delete the emails regarding your STD, your request that I provide you antibiotics that you can Surreptitiously give to Melinda and that the description of your penis. आणि मग त्याच्यात एप्स्टीनचे असाही दावा केला की गेट्सनी विवाहित महिलासोबत इलिसिट अनैतिक संबंध ठेवले, त्यासाठी एप्स्टीननी मदत केली. मग बोरिस निकोलिन, गेट्सचा सल्लागार, त्याने गेट्सला ड्रग्ज मिळवून दिल्याचा सुद्धा उल्लेख आहे. गेट्सच्या प्रतिनिधीने हे ॲब्सोल्युटली अब्सर्ड आणि कम्प्लिटली फॉल्स, पूर्णपणे हास्यास्पद आहेत वगैरे असं म्हटलेलं आहे. आणि गेट्सनी आधीसुद्धा एप्स्टीनच्या भेटणीबाबत मिस्टेक झाली माझी असं हे सगळं म्हटलेलं आहे. आणि मग या सगळ्या फाईल्स आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये अमेरिकेमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. Now here is the conclusion. Narendra Modi यांच्या संदर्भातले जे काही मेल्स आहेत त्या मेल्समध्ये कुठेही ज्या कारणामुळं अमेरिकेमध्ये या व्यक्तींची चर्चा सुरू आहे असा कुठेही पंतप्रधानांचा उल्लेख नाही. उल्लेख एवढाच आहे की पंतप्रधान इस्रायलला जे गेले ते अमेरिकेचं हित जोपासण्यासाठी गेले, त्याला भारताने म्हटले की हे एका अशा लैंगिक गुन्ह्यासाठी सिद्ध झालेल्या गुन्हेगाराचं म्हणणं आहे, don't take it seriously. पण काही लोकांचे उल्लेख, खास करून अंबानींचा उल्लेख ह्याच्या आधी पण आला आहे आणि आत्ता पण आला आहे. आणि मला ह्या सगळ्यामध्ये जे ह्या युरोपियन मंडळीला, पाश्चात्य मंडळींना प्रश्न विचारायचा, युरोपियन नाही अमेरिकन्सना, की तुम्ही इतकं तुमच्या सुधारलेल्या पुढारलेल्या सगळ्या संदर्भामध्ये बोलत असता त्यावेळेला तुमच्या देशात एक असा एप्स्टीन नावाचा व्यक्ती आहे की जो इतक्या भानगडी करतोय, हे कळलं नाही तुम्हाला? 30-30 35-35 लाख फाईल्स आणि ते ओपन होत असताना तुम्हाला कळलं नाही, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पुण्यासारख्या शहराचा उल्लेख करत असतात की अत्यंत घाणेरडं शहर आहे. सो थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न असतो की नीट प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून महाराष्ट्रासमोर मांडावं. मला आनंद आहे की तुम्ही ते समजून घेत आहात. मी तुम्हाला पूर्वीही म्हटलं आहे, आजही म्हटलं आहे की कोणताही राजकीय अभिनिवेश न बाळगता जसं घडतंय तसं कोणत्याही इन्फ्लुएन्सशिवाय हे तुमच्यासमोर मांडतोय, कारण तशा पत्रकारितेची महाराष्ट्राला गरज आहे, जे मी अजून तुम्हाला सांगितलं. आणखी जशा जशा फाईल्स येतील तसं तसं मी ते महाराष्ट्राला सांगत राहील, जगभरातल्या प्रेक्षकांना सांगत राहील. आणि माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, हे व्हिडिओ हे तुम्ही प्रत्येकाच्या व्हॉट्सॲपवरती शेअर करा, प्रत्येक माणसाला सांगा की हे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकन्स दाबा, कारण तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. एवढं तुम्ही केलं तरी ह्या चॅनलच्या प्रसार आणि प्रचारासाठी ते पुरेसं आहे. सो थांबूया आपण इथे. Thank you so much. Thank you. Take care. Have a nice day.